तर तुम्ही इथे बघू शकता मार्केटमधून मी काय काय आणले.
पासपोर्ट साईजचे मला फोटो काढायचे होते. नमस्कार मंडळी, मी Maya, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं संध्याकाळच्या वेळी स्वागत आहे. संध्याकाळी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. सकाळपासून ॲक्च्युली मला ब्लॉगला सुरुवात करायची होती, परंतु काही कामानिमित्त मला वेळच मिळाला नाही. संध्याकाळी तरी शूट करूया म्हणून यासाठी आता मी व्हिडिओ सुरुवात केलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि आज जो मी आत्ता ड्रेस जो वेअर केलेला आहे तो काल आपण ते 3 ड्रेस घेतले होते त्यातलाच आहे. आणि आता मी हे ड्रेस डेली यूजसाठी उपयोग करणार आहे.
आता मी बाहेर निघालेले आहे. बाहेर यासाठी निघाली आहे कारण मला पासपोर्ट साईजचे फोटो काढायचे आहेत. वर्षभरात काही ना काही कामं असतात, त्यासाठी आपल्याला हे पासपोर्ट साईजचे फोटो लागतात आणि ते फोटो माझे संपलेले आहेत, त्यामुळे आता मी निघालेले आहे. कारण आज फोटो काढायचे आहेत आणि मग ते उद्या मिळणार आणि उद्या लगेच मला ते महेश यांना द्यायचे आहेत. तर चला मंडळी, आता मी बाहेर निघालेली आहे आणि बाहेर मला जेवढं जमेल तितकं मी शूट करेन. तर मार्केटमधून मी घरी आली आणि मार्केटमधून मी काय काय आणलं ते तुम्हाला दाखवते.
तर इथे तुम्ही बघू शकता मार्केटमधून मी ॲपल घेऊन आलेले आहेत. बरेच दिवस झाले ॲपल नव्हते आणले होते. त्याचबरोबर भेंडी आणलेली आहे, बटाटे, गाजर आणि बीट, फुलं आणलेली आहेत, फ्लावर आणले आणि हिरव्या मिरच्या आणल्या आहेत. हिरव्या मिरच्या सगळ्या संपल्या होत्या.
आणि ज्या कामासाठी मी मार्केटमध्ये गेले होती म्हणजेच माझे पासपोर्ट साईजचे मला फोटो काढायचे होते, तर ते सुद्धा काढले आणि आता ते फोटो मला उद्या संध्याकाळी मिळणार आहे. तर चला आता स्वयंपाकाची तयारी करायची आहे, काय काय करायचं ते बघायचं आहे.
तर आता इथे मी रात्रीच्या जेवणात बटाट्याची रस्सा भाजी करणार आहे. त्यात पाणी घालूया. तर आता ही रेसिपी मी तुम्हाला शेअर नाही करते कारण याच्या अगोदर पण मी शेअर केलेली आहे. यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता हे बटाटे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत.
तर इथे बटाट्याची रस्सा भाजी झाल्यानंतर मी कणिक मळून घेतली आणि कणिक 5 मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवली आणि त्यानंतरच मी आता चपात्या लाटून घेते. तर नेहमीचीच माझी ही पद्धत आहे. बरेच जण काय करतात, आधी कणिक मळून घेतात आणि त्यानंतर भाजी करतात. तर मी याच पद्धतीने नेहमी करत असते. तरीसुद्धा माझ्या चपात्या छान मऊसूत होतात आणि रात्रीसुद्धा त्या चपात्या मऊसूदच राहतात. तर ॲक्च्युली मला सकाळपासून तुमच्याशी बोलायचं होतं, मला ब्लॉग करायचा होता, परंतु काय झालं आहे सध्या मला कळत नाही, खूप low feel होतं आहे मला. कोणतंही काम करताना मला उत्साहच येत नाही आहे. तर हे मला सगळं घालवायचं आहे. स्वयंपाक वगैरे सगळं करते मी, परंतु जास्त उत्साह नसतो माझ्या अंगामध्ये. काहीतरी वेगळं करायची पण इच्छा असते, पण वेगळं होतच नाही माझ्याकडून. खूप मला वाईट वाटतं कारण मला खूप रेसिपी वगैरे करायला आवडतात, पण सध्या मी वेगवेगळ्या रेसिपी करणं पण बंद केलं आहे. काय होतं आहे माझ्यासोबत मला पण कळत नाही आहे.
ॲक्च्युली काय झालं, ज्या दिवशी गणपती आले त्याच्या दुसऱ्या दिवशीच मी आजारी पडले आणि जेव्हा गौरी घरी आल्या तेव्हासुद्धा मी आजारीच होते आणि त्यामुळे मला खूप वाईट वाटले. तरीसुद्धा मी आणि माझी जाऊ गीतांजली आम्ही दोघींनीही साध्या पद्धतीने गौरीचे स्वागत केले आणि दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा जो काही नैवेद्य असतो तो सुद्धा बनवला आणि गौरीने तो नैवेद्य गोड मानून घेतला. आणि त्याच्या दोन म्हणजे त्याच्या दुसऱ्या दिवशीच लगेच गणपती बाप्पाचं आणि गौरीचं विसर्जन होतं, ते सुद्धा केलं. परंतु तेव्हा मी काही शूट वगैरे केलंच नाही, कारण इतका माझ्यामध्ये उत्साह नव्हता किंवा ताकद पण नव्हती. त्यामुळे गौरी विसर्जन झालं आणि त्या दिवशीच आम्ही बदलापूरला यायला निघालो आणि त्यामुळे मन एकदम असं माझं उदास झालं होतं की यावेळेस आपण गणपती बाप्पाचं विसर्जन उत्साहपूर्वक केलं नाही, त्याचं मला खूप वाईट वाटतं. आणि बदलापूरला आल्यावरती सुद्धा मी बरेच दिवस म्हणजे व्लॉग केलाच नाही. 4-5 दिवस मी व्लॉग केला नाही, कारण तब्येतच ठीक नव्हती. आणि आता सुरुवात केलेली आहे, तरी पण अजून इतका म्हणावं तितका मला उत्साह वाटत नाही आहे. तरी पण आता मी उद्या पुन्हा एकदा दवाखान्यात जाणार आहे आणि व्यवस्थित चेकअप करणार आहे, कारण रात्री झोपताना मला अगदी कोरडा खोकला लागतो आणि असे बरेच जण म्हणतात की कोरडा खोकला लवकर बरा होत नाही, परंतु मला आता थोडंफार टेन्शन आलं आहे की जर का आता सतत खोकला यायला लागला तर कामं कशी होतील. त्यामुळे आता उद्या मी दवाखान्यात जाणार आहे आणि जे काय असेल ते मी आता बघणार आहे. तर चला आता माझ्या चपात्या लाटून होत आहेत आणि केतूचं साईड बाय साईड जेवण पण झालेलं आहे. आणि सोमवारी मी जो व्लॉग टाकला त्यामध्ये मी ऑनलाईन जी शॉपिंग केली होती त्यामध्ये मी जे 3 ड्रेस घेतले ते तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तसाच मी शॉर्टसुद्धा बनवलेले आहे ते तिन्ही ड्रेस वेअर करून, तर तो शॉर्ट पण तुम्ही नक्की बघा आणि त्याला भरपूर असा प्रतिसाद द्या. तुम्हाला जर का आवडला तर प्लीज प्लीज लाईक करा त्या शॉर्टला आणि माझ्या व्हिडिओलासुद्धा लाईक करा आणि माझे हे व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. जसजसे तुम्ही माझे व्हिडिओ बघाल तसतसा मला उत्साह पण तितकाच येईल आणि अजून अजून व्हिडिओ बनवायचे मला आहेत, खूप छान छान व्हिडिओ बनवायचे आहेत. तुम्ही जर व्हिडिओ बघितले तर माझं चॅनल मॉनिटाईज होईल, तर प्लीज मला सपोर्ट करा.
तर आता इथे माझ्या सगळ्या चपात्या झालेल्या आहेत. चपात्या मी थोड्याशाच बनवलेल्या आहेत आणि इथे मस्त अशी बटाट्याची रस्सा भाजी केतू जेवायला घेतले, केतूने जेवायला घेतलेलं आहे. आणि आता महेश गुरव आलेत तर त्यांना चहा देते आणि त्यानंतर आम्ही जेवायला बसू. चला तर आता घड्यात 10:30 वाजलेले आहेत आणि आमची सगळी कामं झालेली आहेत. जेवण वगैरे झालं आहे, भांडी पण माझी घासून झालेली आहेत. तर आजचा छोटासा व्हिडिओ मी आता इथेच एंड करते. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.